खरं त्या नशीबवानच आहे ते, नशीबवालाच हे अशी काय जे भेटतं निसर्गाची जी देणगी आहे ती नशीबवाल्यालाच भेटते. बाकी असं सर्वांनाच सर्व बैल अशी भेटत नाही. खरं ते महेशदादांचा नशीब असेल. कन्हैयाला बैलाला बघून घ्या, कारण का हा बैल एकदम टॉपचा बैल होता पहिला, कारण का याची दहशत सगळीकडेच होती पहिले. म्हणून खास मी बघण्यासाठीच कन्हैयाला आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने माझे पण नशीब आहे का कन्हैया बैलाला मला आज बघायला भेटलं. खरं तर त्याला तिथे आम्ही समोर बुलेट लावलेली आहे, तर तिथे मी उभं होतो, तर हा बोलतो दादा चला त्या कोण कन्हैयाला बैलाला बघून घ्या, कारण का हा बैल एकदम टॉपचा बैल होता पहिला.
तर आपण कन्हैयाला बोलून त्याचा सत्कार करू, कारण का आता जुनी बैल दिसत नाही आणि हा बैल अड्ड्यात याचा कारण तर तुम्हीच आहेत, तुमच्यामुळेच हा बैल अड्ड्यात आला, नाही तर शेट तर त्याला म्हणजे त्रास होते पायाचा म्हणून घेऊन.
मित्रांनो, आज आपण या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक विशेष सन्मान बघितला, तो म्हणजे आपला लाडका कन्हैया. आणि या कन्हैयाचा आज एक सत्कार सोहळा बघायला भेटला आपल्याला आजच्या या बोनिवली अड्ड्यामध्ये. आणि विशेष म्हणजे या कन्हैयाचं जितकं कौतुक करावं तितकं कमीच आहे, कारण या कन्हैयानी ना भरपूर मोठा एक काल गाजवलेला आहे. आणि आपण बघितला नक्कीच आज एक चांगला सन्मान आणि सोहळा त्याचा पार पडला. महेश शेठ पाटील ताराली भिवंडीचे यांच्या नावाने हा बैल 2011 मध्ये हा मुंबईला तेही उतरवला होता आणि त्याच्यानंतर त्यांनी भरपूर साऱ्या बिनजोड करून आपल्या मालकाचं नाव आतापर्यंत टिकून ठेवलं. आज गेले 4 ते 5 वर्ष हा बैल पलत नाही. त्या दादानी या बैलाची रिटायरमेंट घेतलेली आहे आणि नक्कीच आज एक विशेष सन्मान बोनिवलीचा एक मानाचा मैदान झाला पारंपरिक गुढीपाडव्याचा. त्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने आज इथं एक मैदान भरवलेलं आहे आणि त्या मैदानामध्ये आपला हा कन्हैया इथं आलेला आणि त्याचा सन्मान आपल्या तात्यांनी केला. नक्कीच आज अशी बैला खूप कमी होतात मित्रांनो, कारण या बैलांनी ना एक खूप चांगली कामगिरी त्याच्या कालामध्ये केलेली आहे, म्हणून त्याचं कौतुक होणं गरजेचंच आहे. तसंच आज आपण बघितलं एक याचा सन्मान, त्याच्यात नंतर आता थोड्या वेळानंतर आपल्या पप्पू शेठ पाटील मांगरुळ गावचे यांच्या लक्ष बैलाचा पण सन्मान होणार आहे. आणि नक्कीच ही दोन बैलांचा सन्मान अशा प्रकारे आज या बोनिवली अड्ड्याचा एक नियोजन होता आणि खूप चांगला नियोजन, गाड्या पण शिस्त पद्धतीच्या बघायला भेटल्या. आणि नक्कीच महेश शेठ पाटील आले, आपण त्यांच्याशी पण बोलू याविषयी, कारण खूप चांगला आपल्याला एक दिवस आज गुढीपाडव्याचा निमित्त आणि त्याच्यातच आपल्या ह्या कन्हैयाचं दर्शन, म्हणजे गेले काही वर्षापासून हा कन्हैया कोणाला दिसत नव्हता. तो आहे म्हणजे, पण तो महेश शेठ पाटील यांनी त्याला घरीच बसवायचा निर्णय घेतलेला आणि त्याच्यातच आज सर्वांचं स्वप्न पूर्ण झाला आणि आला सर्वांच्या भेटीला कन्हैया लाडका. तर नक्कीच या बैलाचं एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो, तुम्ही आता पण बघू शकता याच्या पाठीवर असलेली एक हा वाक आहे याच्या पाठीला. या बैलाला याच्या मुलंच शेटणी पसंत केलेला आणि त्याच्यानंतर याच्या खूप साऱ्या बिंजोर झाल्या इथं मुंबईमध्ये. आज मोठ्या लक्ष आणि छोट्या लक्ष या बैलांना या क्षेत्रामध्ये देव मानतात. तर त्या गाडीचा पण कन्हैया आणि मानक्या या गाडीने मुंबईला पराभव केला होता.
विशेष म्हणजे कसं असतं मित्रांनो, गाडी पलतोय ना जी, ती गाडी जो पण कोणी मारेल ना नक्कीच त्याचा एक विशेष आभार होतो आणि कन्हैयाचा तिथून नाव जास्त उंचावला. पण त्याच्यानंतर पण त्याची मोठा लक्ष छोटा लक्ष ही गाडी झाली आणि मग त्यावेळी पण ही गाडी कन्हैया परत मारली. तर नक्कीच आज कन्हैया आलेला आहे आपल्या भेटीला. तर नक्कीच बघू शकता तुम्ही, थोड्या वेळामध्ये आपल्याला आपले महेश शेठ पण आता भेटतील. महेश शेठ आल्यानंतर आपण त्यांच्याशी पण चर्चा करू. आणि दादा, काय तुम्ही कन्हैयाला बघायला आलाय का? या या इकडे या. तर बघू शकता मित्रांनो, भरपूर सारी लोक येतात. तर काय सांगाल मग कन्हैयाच्या विषयी? कन्हैया आज भरपूर वर्षानंतर दिसतोय तो. कन्हैयाला बघून कसा वाटला तुला?
कन्हैयाला बघून एक नंबर वाटला आणि मी पहिल्यांदाच आता आज अड्ड्यामध्ये आलोय, तर एक नंबर वाटला बघून. आणि जी महाराष्ट्रामध्ये टॉपची गाडी, छोटा लक्ष आणि मोठा लक्षाची गाडी, ती मानक्या आणि कन्हैयाने मारून दिली.
त्यावेळेला तर नक्कीच तो इतिहास रचला गेलेला होता त्यावेळेला.
हो. हो.
कारण आपण म्हणतो ना आता ज्या बिंजोरच्या टॉपच्या गाड्या आहेत, मोठा लक्ष छोटा लक्ष कन्हैयाने मारली, त्याचा इतिहास झाला. पण कुठं ना कुठं हा बैल होता पण लोकांना दिसत नव्हता. आणि आज एक नियोजन झाला आपल्या या गुढीपाडव्याच्या निमित्त तात्यांच्या इथं आणि लोकांसमोर आज कन्हैया आला. तर मग लोकांच्या भावना पण आपण बघितल्या, खूप सारी गर्दी झाली होती. आणि तू तर नवीन पिढीचा आहे, तुम्ही तर कन्हैयाला पलताना पण नसेल बघितला.
नाही नाही.
तर नक्कीच त्यावेळेला तू जर म्हणजे कन्हैयाला पलताना बघितला असता ना, नक्कीच आज तू जर त्याच्याजवळ आले ना, त्याचा खूप मोठा हल्ली पण मला वाटतं त्याचा फॅनच आहेत म्हणून तू इथं आले त्याला बघायला.
हो.
बरोबर.
दादा या इकडे पुढे या तुम्ही पण. दादा तुम्ही काय बोलाल? कन्हैया एक विशेष म्हणजे या बैलाचं कौतुक आपण जितकं करावं तितकं कमी आहे.
खरंच कन्हैयाला आज बघितलं ना, खरंच या बैलांचा जो जो बाक आहे आणि काही कन्हैया बैलाचा जो पाठीमागचा जो बाक आहे तो फार वेगळाच आहे. म्हणजे एक रुबाबदार तो ज्या जवानीत असेल तो खरंच हा रुबाबदारच असेल कन्हैया. आणि खरंच कन्हैयाला आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने बघून खरंच म्हणजे प्रसन्नता वाटली.
विशेष दादा, हा बैल ना भरपूर दिवसामध्ये आपल्या चॅनलवरती एक बाईट पण आलेली महेश शेठ यांची, रात्रीची आपण बाईट घेतली 26 जानेवारीला. ती बाईट केल्यानंतर मी महेश शेठ यांना एक शब्द टाकला की शेठ आपल्या कन्हैयाला नक्कीच कुठल्या तरी मैदानामध्ये प्रेक्षकांसाठी घेऊन या. हा बैल आणि एक मांगरुळ गावचा लक्ष, या दोन बैलांची कामगिरी आहे. आता ह्यो तर रिटायरमेंट आहे, लक्षात पलतोय, पण कुठं ना कुठं एक विशेष म्हणजे लोकांना आकर्षण होईल आणि लोकांना ज्या लोकांनी याला पलताना बघितला त्याची एक चर्चाच राहिलेली आहे.
हो.
तर बरं त्यांच्या समोर हा बैल यायला पाहिजे. तर नक्कीच आज आणला, काय सांगाल मग तात्यांच्या विषयी काय बोलाल?
कन्हैयाबद्दल मी तर या शर्यतीमध्ये सुरू आत्ताच म्हणजे या उतरलेलो आहे म्हणजे बैलगाडामध्ये. पण मला माझा बाजूला जो मित्र राहतो त्यांनी सांगितलं का दादा हा कन्हैया बैल हा खरंच मोठा लक्ष आणि छोटा लक्षाची जी गाडी मारणार आहे हा कन्हैयाच आहे. तर त्याला तिथे आम्ही समोर बुलेट लावलेली आहे, तर तिथे मी उभं होतो. तर हा बोलतो दादा चला त्या कोण कन्हैयाला बैलाला बघून घ्या, कारण का हा बैल एकदम टॉपचा बैल होता पहिला, कारण का याची दहशत सगळीकडेच होती पहिले.
म्हणून खास मी बघण्यासाठीच कन्हैयाला आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने माझे पण नशीब आहे का कन्हैया बैलाला मला आज बघायला भेटलं. खरंच.
नक्कीच एक संकल्पना मी पण केलेली की कन्हैयाला पुढे आणावा आणि ती आज पूर्ण सुद्धा झाली.
हो ना.
तुम्ही बघा बैलाचा स्वभाव बघा किती शांत बैल आहे.
शांत आहे एकदम, प्रेमळ.
आणि जसं आपल्याला मोठा लक्षाला जसं देव मानला जातो तसं आपण या बैलाकडे बघितलं ना, याच्या सुद्धा प्रेमात आपण पडतोय. नक्की त्याच्यावर जितकं बघू ना आपण तितकं कमीच आहे.
खरंच.
बघण्यासारखं काहीतरी वेगळा, शरीर रचना वेगळी आहे त्याची. आज महेश शेठ पाटील नक्कीच एक लकी माणूस आहे की त्यांच्या दावणीला हा कन्हैया आहे. काय बोलाल त्यांच्याविषयी?
खरं त्या नशीबवानच आहे ते, नशीबवालाच हे अशी काय जे भेटतं निसर्गाची जी देणगी आहे ती नशीबवाल्यालाच भेटते. बाकी असं सर्वांनाच सर्व बैल अशी भेटत नाही. खरं ते महेशदादांचा नशीब असेल म्हणून हा लक्ष त्यांना भेटला गेला. खरंच खूपच छान.
नक्की. किती पण बोलावं तितकं कमीच आहे दादा त्याच्याविषयी.
हो ना.
आणि आज या मैदानामध्ये त्याचा सत्कार झाला ना, नक्कीच एक डोळ्यात अश्रू आणण्यासारखा एक तो क्षण होता. कारण आजूबाजूला जी पब्लिक आज आपण याला पलताना बघितला, पण त्यावेळेला विचार करा तुम्ही काय क्रेज असेल या बैलाची.
हो ना.
बैल सर्व चांगलीच आहेत आपल्यासाठी, कुठला बैल वाईट नाही, पण विशेष त्यांनी एक चांगली कामगिरी म्हणजे आज मोठा लक्ष छोटा लक्ष आपण जास्त त्या गाडीचं वर्णन का करतो, कारण ती गाडी एक कुणालाच पकडत नव्हती, ती गाडी कोणीच त्या गाडीला मारू शकत नव्हता. तर नक्कीच त्याच्यानंतर एक बंदीचा काल पण आला आणि बंदीचा काल आल्यानंतर या बैलाला थोडी विश्रांती भेटली. मग महेश शेटनी एक निर्णय घेतला त्याला कमी पलवायचा आणि तिथून नंतर पलवायचाच बंद केला. पण आज त्यांच्या दावणीला ना त्यांचा एक गरुड्या पण आहे, त्याच्यानंतर आता तुम्ही बघू शकता तर समोर एक सोन्या पण आहे. म्हणजे जसं आज कन्हैयाने नाव केलंय ना, तर नक्कीच त्यांची पुढची बैला करतीलच.
ते पण बैल त्यांची करतील, नक्कीच करतील, करतील, करतीलच.
काय सांगाल त्यांच्याविषयी?
नाही नाही, ह्याच्या पुढं ती तर बैल नाव करतीलच, कारण का जर कन्हैयासारखा जर त्यांना जर साथी जर असेल जर तर 100% त्यांची जी येणारी जी बैल आहेत ती 100% पुढे जातीलच आणि या महाराष्ट्रामध्ये नंबर 1चं नाव करतीलच.
कारण याची सावली त्या बैलांवर.
याची सावली, या बैलाची सावली आहे त्यांच्यावर, म्हणजे 100% होणारच ते असं. आणि एक दिवस ते पण बैल इतिहास करतीलच 100%.
नक्कीच. आणि या बैलाला दादांना असं वाटतं आपल्या समोर नेहमी राहावा, हा बैल आपल्यामधून निघूनच नाही जावा. जितकं बघावं तितकं कमीच आहे त्याला.
हो ना.
नक्कीच. मित्रांनो, दादा तुम्ही कुठून आलेत बघायला कन्हैयाला?
मी कल्याण कोनगाव आहे, येथे माझं चष्म्याचं दुकान आहे. पण मला बैलगाड्यांची हौस लागल्यामुळे मी पण बैलगाडा शर्यत बघण्यासाठी खास येतो. आणि या कन्हैयाला बघण्यासाठी माझ्या जे बिल्डिंगमध्ये मित्र राहतो तर दादा चला बघू कन्हैया, कन्हैया आलाय, तर म्हणलो चल कन्हैयाला पण आज बघून घेऊ, नशीब आहे आपले. तर खास कन्हैयाचं बघून एकदम मन प्रसन्न झालेलं आहे.
नक्कीच. चालेल, धन्यवाद दादा. हे बघा तुम्ही आता बैल किती पण तुम्ही जवळ जा बैलाच्या, बैल एकदम शांत स्वभावाचा. आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ म्हणजे मी असा बनवतो की या कन्हैयाला परत आपल्याला कधी बघायला भेटेल कधी नाही ते माहिती नाही, त्याच्यामुळं आज आपण याची एक बाईट काढलेली आहे. तर चालेल, धन्यवाद दादा, धन्यवाद तुमचं पण.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आपल्या बाजूला ना कन्हैया आहे आणि आज कन्हैयाचा इथं मोठा मान होता आणि त्याचा एक सत्कार केला गेला गुढीपाडव्याच्या निमित्त. काय सांगाल आजच्या या नियोजनाविषयी मग?
नियोजन तात्याही सांगितलेला का नवीन वर्षाच्या निमित्त आपण कन्हैयाला बोलून त्याचा सत्कार करू, कारण का आता जुनी बैल दिसत नाही आणि हा बैल अड्ड्यात यायचा कारण तर तुम्हीच आहेत, तुमच्यामुळेच हा बैल अड्ड्यात आला, नाही तर शेट तर त्याला म्हणजे त्रास होते पायाचा म्हणून घेऊन नाही येत कुठं.
नक्कीच मी पण एक संकल्पना केली आणि तात्याला सांगितलं जर काही आपल्याला विशेष वेगळा करायचा असेल तर वर कन्हैयाला आणि लक्ष या दोन बैलांचा सत्कार करा बरं. आणि तात्यांनी मला पण मान देऊन शेटला फोन केला आणि तो नियोजन झाला. तर भरपूर वर्ष झाली ना हा बैल दिसत नाही, तर नक्की काय कारण आहे मग?
नक्की कारण म्हणजे बैलाचा पायाच्या पायी बैलाला बसायला जमत नाही म्हणून त्याला कुठं नेत नाही. खूप जागेवर सत्कारासाठी त्या बैलाला बोलवतात, पण बैलाला बसायला जमत नाही त्या कारणात नेत नाही कुठे सत्कारासाठी. पण एक तुम्ही शेटला आग्रह केल्याच्या नंतर शेटनी तुमचाही शब्दाचा मान ठेवला आणि बैल आज घेऊन आले अड्ड्यात.
नक्कीच ना, आता मी पण आल्यापासून बघितलं तो बसलाच नाही, उभाच आहे तो बैल.
नाही, त्याला बसायला पण अर्धा तास जातो, कारण त्याचे पाय एकदम स्ट्रेट झालेले आहेत, त्या पायाचा खूपच त्रास होतो या बैलाला.
आजचा जो सत्कार झाला ना हे खूप सुंदर, म्हणजे असा लोक तिथं जमली ती त्याला बघायला आणि लोकांना पण बघायचा होता की कन्हैया कुठं आहे कुठं आहे, आणि तो आज दिसला त्यांना. नक्की तुमचा ना हा बैल दिसत नाही तर लोकांची एक इच्छा होती त्याला बघायची, ती पूर्ण केली लोकांची तुम्ही. आणि मग आजचा हा नियोजन तुम्ही केला खूप चांगला. तात्यांचं पण मैदानाचं नियोजन खूप चांगला होता, काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही, तात्यांचं नियोजन खूपच चांगला होता आणि ह्या मैदानात कसं मधून गाड्या नव्हत्या टाकत, लाईनशीर गाड्या येऊन गाड्या सोडायच्या म्हणून व्यवस्थित मैदान पार पडायला लागलेलं आहे.
नक्कीच चालेल दादा, धन्यवाद थोडीशी माहिती दिली आणि कन्हैयाला तुम्ही दाखवलं त्याच्या आधी.